नमस्कार मित्रांनो, लीडर करिअर अकॅडमी या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण बघतोय प्रश्न तुमचे उत्तर आमचे. आजचा जो काही भाग आहे किंवा आजचा जो काही प्रश्न आहे हा सरासरी वेग कसा काढायचा याच्यावर आहे. तर आपल्याला एक संयुक्त गट क व ब ही जी काही एक्झाम आहे त्या एक्झाम मध्ये विचारलेला प्रश्न एका मुलाने पाठवलेला आहे. त्याचं उत्तर आपण कसं कमीत कमी वेळेत सोडू शकतो ते आज आपण इथं बघणार आहे. तर प्रश्न एकदा वाचून घेऊ. प्रश्न काय तुमच्याकडं का नीरजने एकूण साठ किलोमीटर अंतरापैकी पहिले वीस किलोमीटर अंतर ताशी दहा किलोमीटर वेगाने, पुढील वीस किलोमीटर अंतर बारा किलोमीटर वेगाने व राहिलेले वीस किलोमीटर अंतर ताशी पंधरा किलोमीटर वेगाने कापले तर नीरजचा संपूर्ण साठ किलोमीटर अंतराच्या प्रवासातील सरासरी वेग किती? तर हा प्रश्न आलेला आहे आपल्याला संयुक्त गट ब पूर्व परीक्षा दोन हजार एकवीस साली. आता याला सोडवण्याच्या दोन तीन टेक्निक आहे, त्याच्यापैकी आम्ही दोन्ही पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिली मेथड काय आहे, तर पहिली एक आहे तुमची शॉर्ट ट्रिक्स म्हणतो आपण त्याला, किंवा एक फॉर्म्युला मेथड आहे. तर पहिली मेथड काय असणार आहे, तर सरासरी वेग कसा काढतो आपण, तर सरासरी वेग बरोबर सरासरी वेग बरोबर आता मला सांगा का पहिले वीस किलोमीटर अंतर, परत पुढील वीस किलोमीटर अंतर, नंतरचे राहिलेले वीस किलोमीटर अंतर, जो काही तुमचा अंतराचा जो काही टप्पा आहे तो सारखाच आहे, वीस किलोमीटर वीस किलोमीटर आणि वीस किलोमीटर. तर अशा वेळेस आपण एक शॉर्ट ट्रिक्स वापरतो, ती म्हणजे काय आहे, तीन गुणाकारामध्ये एक्स गुणाकारामध्ये वाय गुणाकारामध्ये झेड भागाकारामध्ये एक्स गुणिले वाय प्लस वाय गुणिले झेड प्लस झेड गुणिले एक्स. ठीक आहे, तर ही एक शॉर्ट ट्रिक्स आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स वाय आणि झेड यांच्या किमती घ्यायच्या आहे. आता इथं एक्स वाय झेड काय असणार आहे, तर इथं तुमचा एक्स म्हणजे काय आहे, तर एक्स म्हणजे पहिले वीस किलोमीटर अंतर दहाच्या स्पीडनं गेला म्हणजे एक्स ची किंमत आहे तुमची दहा. नंतर वाय ची किंमत काय आहे, तर पुढील वीस किलोमीटर अंतर बाराच्या स्पीडनं गेला तर वाय ची किंमत आहे बारा. आणि झेड ची किंमत काय आहे, तर पुढील वीस किलोमीटर अंतर पंधराच्या स्पीडनं गेला तर इथं लिहिले आपण पंधरा. आता तुम्ही ह्या सगळ्या किमती जर तुम्ही याच्यामध्ये टाकल्या आणि त्याच्यानंतर तुम्ही गुणाकार आणि भागाकार केला तर तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. तसं पण मी तुम्हाला हा प्रश्न सोडून दाखवणारच आहे. तर आता आपण किंमत टाकू, तीन गुणाकारामध्ये दहा गुणाकारामध्ये बारा गुणाकारामध्ये पंधरा भागाकारामध्ये एक्स गुणाकारामध्ये वाय म्हणजे दहा गुणाकारामध्ये बारा प्लस त्याच्यानंतर वाय गुणाकारामध्ये झेड म्हणजे बारा गुणिले पंधरा प्लस नंतर एक्स गुणाकारामध्ये झेड म्हणजे याचा अर्थ दहा गुणाकारामध्ये पंधरा. पुढे कॅल्क्युलेशन केल्यानंतर वरचा गुणाकार करू नका, नंतर कटछाट करायची आहे. तर तीन गुणाकारामध्ये दहा गुणाकारामध्ये बारा गुणाकारामध्ये पंधरा आणि पूर्ण याला भागिले दहा गुणाकारामध्ये बारा म्हणजे एकशे वीस प्लस तुमचा गुणाकार हा तोंडी आला पाहिजे, बारा गुणाकारामध्ये पंधरा म्हणजे किती असणार आहे? एकशे ऐंशी प्लस पंधरा गुणाकारामध्ये दहा म्हणजे किती आहे? एकशे पन्नास. आता जर आपण याला आणखीन पुढे सोडवलं तर काय उत्तर येणार आहे? तर तीन गुणाकारामध्ये दहा गुणाकारामध्ये बारा गुणाकारामध्ये पंधरा पूर्ण याला भागिले काय आहे? तर यांची सगळ्यांची बेरीज शंभर, एकशे वीस आणि एकशे ऐंशी तीनशे, चारशे पन्नास टोटल बेरीज आहे. मग चारशे पन्नास टोटल बेरीज आहे. आता कटछाट करू आपण. दहा मधला एक शून्य आणि चारशे पन्नास मधला एक शून्य कट झाला. पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, तीन एक तीन, तीनला तीन कॅन्सल, शेवटी फक्त खाली बारा राहिले. म्हणजे याचं उत्तर जे असणार आहे ते बारा किलोमीटर प्रति तास असणार आहे. ठीक आहे. पण आता आपल्याला पेपरला टाइम खूपच कमी असतो आणि आपण ही फॉर्म्युला कधी आठवणार आहे आणि हा फॉर्म्युला आपण कधी लावणार आहे, त्यातल्या त्यात आता हे जे काही स्पीड आहे तुमचा म्हणजे वेग आहे तुमचा तो दहा, बारा आणि पंधरा आहे. इथपर्यंत ठीक आहे, त्याचा गुणाकार आपण थोडक्यात करू शकतो. पण जर किमती बदलल्या तर हा फॉर्म्युला म्हणजे मला एकदम लेंदी मेथड वाटते आणि याला सोडवण्याची पद्धत पण थोडीशी ही फॉर्म्युल्यामधून टाकल्यामुळं थोडीशी काय होते आपल्याला लेंदी जाते, म्हणजे थोडासा वेळ खाऊ प्रोसेस होते. मग आता तुम्ही म्हणाल का सर याला कोणत्या पद्धतीने सोडवलं पाहिजे, तर याला आपण काय करू शकतो, ज्यावेळेस तुम्हाला अशा टाईपचा प्रश्न येईल का सारखेच अंतर आहे आणि प्रत्येक सारखं अंतर काहीतरी वेगवेगळ्या वेगाने कापलंय, त्यावेळेस याची सोडवण्याची एक टेक्निक म्हणजे कोणती आहे, तर हे जे काही अंतर आहे, हे जे काही वेग आहे दहा किलोमीटर प्रति तास, त्याच्यानंतर आहे किती आहे तर बारा किलोमीटर प्रति तास हा जो काही वेग आहे, त्याच्यानंतर आहे पंधरा किलोमीटर प्रति तास हा जो काही वेग आहे, तर यांचा लसावी काढून आपण हे प्रश्न खूप कमी वेळात सोडवू शकतो. तर दहा, पंधरा, साठ यांच्या पाड्यामध्ये कॉमन असलेली संख्या किती आहे? साठ आहे. मग तुम्हाला माहिती आहे हा जर तुमचा वेग असेल तर वेगाला जर वेळेने गुणलं तर तुम्हाला काय मिळते, तर तुम्हाला मिळते अंतर. वेग गुणाकारामध्ये वेळ बरोबर काय असतं तुमचं अंतर असतं. दहा गुणाकारामध्ये सहा म्हणजे साठ, बारा पंचे साठ, पंधरा चौक साठ. मग आता एकूण वेग किती लागला, तर एकूण वेळ लागला आपल्याकडं, तर एकूण वेळ आहे सहा आणि चार दहा पाच पंधरा, एकूण वेळ लागलाय आपल्याकडं पंधरा. मग आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला सरासरी वेग काढायचा आहे. तर तुम्ही म्हणू शकता सर सरासरी वेग बरोबर अंतर, अंतर किती आहे साठ आहे. पण आता इथं तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे का वीस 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 किलोमीटरचे किती टप्पे. अजून एक सांगण्याची एक तात्पर्य पहा, हे साठ म्हणजे हे साठ नव्हे, ह्यो आपण लसावी घेतलेला आहे. हा काय घेतलेला आपण लसावी, म्हणजे हा साठ म्हणजे तो प्रश्नातला साठ घेतलेला नाहीये, हे आपण अंतर यांचा लसावी मानलेला आहे. ठीक आहे. आता वीस वीस किलोमीटरचे आपल्याकडे तीन टप्पे, म्हणून ह्या साठला तुम्हाला तीन ने गुणायचं आहे आणि भागाकारामध्ये एकूण वेळ किती लागला पंधरा, तर भागिले पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा चौक साठ, चार त्रिक किती झाले तर चार त्रिक झाले बारा किलोमीटर प्रति तास.
किती झाले? तर चार त्रिक बारा किलोमीटर प्रति तास. म्हणजे तुमचं ऑप्शन नंबर काय पाहिजे? पहिलं पाहिजे. ठीक आहे. तर ही झाली तुम्हाला सोडवण्याची त्याची खूप खूप कमी वेळात सोडवण्याची ही झाली पद्धत, ज्याला आपण मेथड दोन सुद्धा म्हणू शकतो. इना काय होऊ शकतं? तर इना तुमचे एक्स वाय झेडचे जर किमती जर तुमच्या वेगवेगळ्या आल्या तर तुम्हाला कॅल्क्युलेशन करण्याला खूप वेळ लागणार आहे. ठीक आहे. जर आता सांग, जर ही टेक्निक तुम्हाला समजली असेल तर तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, तो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे. जसं की तुमच्याकडे प्रश्न सेम त्याच टाईपचा आहे, मला फक्त याचं उत्तर काय करायचं आहे तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही मला देणार आहे. ठीक आहे. तर चला मी प्रश्न एकदा वाचून दाखवतो, तुम्ही याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहे. जसं की प्रश्न पहा, गणेशने एकूण नव्वद किलोमीटर अंतरापैकी तीस किलोमीटर अंतर तीस किलोमीटर अंतर ताशी बारा किलोमीटर वेगाने, पुढील तीस किलोमीटर अंतर अठरा किलोमीटर वेगाने आणि राहिलेले तीस किलोमीटर अंतर चोवीस किलोमीटर वेगाने कापले तर गणेशचा संपूर्ण नव्वद किलोमीटर अंतराच्या प्रवासातील सरासरी वेग किती? आता जर तुम्ही एक्स वाय झेड ने सोडून पाहणार का मी सांगितल्या पद्धतीने लसावी काढणार, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय.